रिकाम्या पोटी bread खाणे फायदेशीर आहे का? जाणून घेऊया त्याचे फायदे आणि तोटे. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. bread हा एक लोकप्रिय नाश्ता आहे जो बऱ्याच लोकांसाठी दिवसाची सुरुवात करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण रिकाम्या पोटी bread खाल्ल्याने तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे का? ब्रेडमध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असते, जे शरीरात ग्लुकोजमध्ये रूपांतरित होते. रिकाम्या पोटी bread खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढते, ज्यामुळे तुम्हाला काही काळ उत्साही वाटू शकते. पण ही ऊर्जा लवकर संपते, ज्यामुळे तुम्हाला थकवा आणि सुस्तपणा जाणवतो. ब्रेडमध्ये फायबरचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे पचनक्रिया कमी होण्यास मदत होते. रिकाम्या पोटी bread खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढते, ज्यामुळे इन्सुलिनची पातळीही वाढते. हे तुमची भूक वाढवू शकते आणि तुम्हाला लवकरच यामुळे भूक लागते. ब्रेडमध्ये प्रोटीनचे प्रमाण कमी असते, जे शरीराला ऊर्जा देण्यास आणि स्नायू तयार करण्यास मदत करते. रिकाम्या पोटी bread खाल्ल्याने शरीरात प्रथिनांची कमतरता होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला थकवा आणि सुस्तपणा जाणवू शकतो. ब्रेडमध्ये काही पोषक घटक नसतात. ब्रेडमध्ये काही पोषक तत्वांचा अभाव असतो, जसे की जीवनसत्वे आणि खनिजे. रिकाम्या पोटी bread खाल्ल्याने शरीराला या पोषक तत्वांची कमतरता जाणवू शकते, ज्याचा तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. रिकाम्या पोटी bread खाणे पूर्णपणे वाईट आहे का? रिकाम्या पोटी bread खाण्यामुळे पूर्णपणे वाईट नाही, परंतु यामुळे तुमच्या शरीराला फारसा फायदाही होत नाही. जर तुम्ही रिकाम्या पोटी bread खात असाल तर ते फळ, दही किंवा अंडी यासारख्या पोषक तत्वांनी युक्त असलेल्या गोष्टींसोबत जोडा. यामुळे तुम्हाला अधिक ऊर्जा मिळेल आणि तुमचे पोटही बराच काळ भरलेले राहील. रिकाम्या पोटी bread खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण झपाट्याने वाढते, ज्यामुळे तुम्हाला काही काळ उत्साही वाटू शकते, परंतु ही ऊर्जा लवकर नाहीशी होते. ब्रेडमध्ये फायबर, प्रोटीन आणि काही पोषक तत्वांचा अभाव असतो, ज्यामुळे तुमच्या शरीराला फारसा फायदा होत नाही. ज्यामुळे रिकाम्या पोटी bread खाणे टाळा, त्यात काही पोषक घटक मिसळून तुम्ही ते खाऊ शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.